नमस्कार मंडळी, आजपर्यंत आपण विविध भक्तिगीतं, रामायणातलं गाणं, रामरायांचे स्तुतीपर गीत अशी गाणी ऐकली. आज आपण भजन हा एक वेगळा गीत प्रकार घेऊन येत आहे. भजनाचा सोपा अर्थ म्हणजे जन जनमे भजना, म्हणजेच प्रत्येकामध्ये तो एकच परमात्मा आहे हे जाणणं आणि तसं वागणं. खरं सांगायला गेलं तर हे किती सोपं वाटतं नाही, पण थोडासा प्रयत्न करायला गेलं तर कळतं की हे किती कठीण आहे. भजन हा भक्तिरसाने भरलेला काव्यप्रकार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने भगवंताची प्रशंसा केलेली असते. मीराबाईंची आणि सूरदासांची कृष्णावरची, तुलसीदासांची श्रीरामांवरची अनेक भजनं प्रसिद्ध आहेत. ही भजनं जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यामागे पंडित भीमसेन जोशी यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी अनेक भजनं अजरामर करून ठेवली आहेत असं म्हटलं तर त्यात काही वावगं ठरणार नाही. आजचं आपलं सहावं भजन पुष्प श्री रामचंद्रांना आपण समर्पित करत आहोत. या भजनाचे गायक आहेत अर्थातच पंडित भीमसेन जोशी आणि लता दीदी. संगीत दिलेलं आहे श्रीनिवास खळे यांनी. तर ऐकूया अवधूत रेगेच्या आवाजात राम के गुणगान करिये. जय श्रीराम.
राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ध्यान धरिए, ध्यान धरिए, राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ध्यान धरिए, ध्यान धरिए, राम का गुणगान करिए, राम का गुण।
राम के गुण गुण चिरंतन, राम के गुण गुण चिरंतन, राम गुण सुमिरन रतन धन, राम गुण सुमिरन रतन धन। मनुजता को कर विभूषित, मनुजता धनवान करिए, ध्यान धरिए राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए। सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर, सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर, सुजन रंजन रूप सुख कर, सुजन रंजन रूप सुख कर। राम आत्मा राम आत्मा राम का सन्मान करिए, ध्यान धरिए राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए। राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ध्यान धरिए, ध्यान धरिए राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए राम।